विरूर वनपरिक्षेत्रातील चौदा गवत रोपवान शेणखत खरेदी प्रकरणात बत्तीस लाख अडुसष्ट हजारांच्या घोटाळा प्रकरणात तत्कालीन वनपरिक्षेत्र अधिकारी सुरेश येलकेवाड यांना मुख्य वनसंरक्षक डॉक्टर जितेंद्र रामगावकर यांनी अखेर तडकाफडकी निलंबित केले. इतर दोन वनपाल, सहा वनसंरक्षकांची विभागाबाहेर बदली करण्यात आली आहे. चौकशी समितीच्या अहवालात दोषी आढळल्याने संबंधितांकडून ही रक्कम वसूल करण्यात आली आहे. विरूर वनपरिक्षेत्रात वृक्ष लागवड केल्यानंतर वाढीसाठी शेणखत टाकले जाते. मात्र मागील वर्षी शेणखत खरेदी केल्याची बतावणी करून तत्कालीन वनपरिक्षेत्र अधिकारी सुरेश येलकेवाड यांनी नियमाला बगल दिली. परिक्षेत्रात प्रत्यक्षात शेणखत खरेदी व गवत रोपवनात शेणखत मिसळण्याची कामेच केली नाही आणि बनावट देयके तयार केली. बत्तीस लाख अडुसष्ट हजार सहाशे आठ रुपयांचा घोटाळा केल्याचे चौकशीत दोषी आढळल्याने वनविभागाने वनपरिक्षेत्र अधिकारी सुरेश येलकेवाड, दोन वनपाल, सहा वनरक्षकांकडून घोटाळा केल्याची रक्कम वसूल केली.